नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर संपूर्ण चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. त्याचं कारण असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप पीक विमा दोन हजार चोवीस आणि रब्बी पीक विमा दोन हजार चोवीस हे वाटप लवकरात लवकर होणार आहे, जो की मंजूर झालेला आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झालेला नाही. तर तो नक्की केव्हा जमा होणार याबद्दलची सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तो हा खरीप पीक विमा आणि रब्बी पीक विमा नक्की केव्हा जमा होणार, त्याचबरोबर तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी जमा होणार आहे, तसेच कोणकोणत्या पिकांसाठी जमा होणार आहे, याबद्दलची संपूर्ण सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर एकदा सबस्क्राईब नक्कीच करा. तर शेतकरी मित्रांनो, आता संपूर्ण दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस खरीप पीक विमा दोन हजार चोवीस आणि रब्बी पीक विमा दोन हजार चोवीस हे दोन्ही पीक विमे मंजूर झालेले आहेत. याचं केंद्र सरकार आणि राज्य सरकारने याचा जो काही निधी मंजूर झालेला आहे तर तो पीक विमा कंपन्यांना वितरित देखील केलेला असताना सुद्धा मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही तो जमा झालेला नाही. आणि हाच प्रश्न आता पावसाळी अधिवेशन जे चालू आहे त्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना विचारला असता त्यांनी उत्तर दिलेलं आहे की येत्या पंधरा दिवसांच्या आत शेतकरी बांधव सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप पीक विमा दोन हजार चोवीस आणि रब्बी पीक विमा दोन हजार चोवीस जो काही मंजूर झालेला आहे आणि त्यासाठी जे शेतकरी बांधव पात्र आहेत, ते ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केलेला आहे त्यासाठी जे पात्र आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी नुकतीच पावसाळी अधिवेशनामध्ये दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नक्की हा पीक विमा जो आहे तर तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी जमा होणार आहे, यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील चौतीस जिल्हे आहे. यामध्ये मराठवाड्यातील आठ जिल्हे, विदर्भ, पूर्व विदर्भ, त्यानंतर दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. मित्रांनो, आता हा जो पीक विमा आहे तर तो पीक विमा शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा क्लेम केला होता, तो मंजूर झाला होता, त्याच शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हा पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तर ही हेक्टरी पाच हजार ते हेक्टरी तीस हजार रुपयांपर्यंतही जमा होऊ शकते. यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, गहू असेल, हरभरा असेल आणि रब्बीची ज्वारी असेल, या सर्व पिकांचा समावेश त्या ठिकाणी असणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता सविस्तर आपण जाणून घेऊया की नक्की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हा खरीप पीक विमा दोन हजार चोवीस आणि रब्बी पीक विमा दोन हजार चोवीस हा जमा होणार आहे. मित्रांनो, यामध्ये हिंगोली असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, नांदेड असेल, जालना असेल, लातूर असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, त्यानंतर धाराशिव, अकोला, बीड, अमरावती, अहिल्यानगर, त्यानंतर सोलापूर, नाशिक, चंद्रपूर, गोंदिया आणि उर्वरित जी काही जिल्हे आहे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील एकंदरीत जी चौतीस जिल्हे आहे या संपूर्ण चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केलेले होते, रब्बी पीक विमा असेल किंवा खरीप पीक विमा असेल, क्लेम केले होते, त्यांचे प्ले क्लेम हे मंजूरही झाले होते, अशा सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आधार संलग्न बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या रब्बी पीक विमा असेल, खरीप पीक विमा असेल, जो मंजूर झालेला आहे तर तो येत्या पंधरा दिवसांच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे. तर मित्रांनो, आता हा गहू असेल, हरभरा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल या सर्व पिकांसाठी मंजूर झालेला असून हेक्टरी पाच हजार ते हेक्टरी तीस हजार रुपयांपर्यंत भेटणार आहे. परंतु मित्रांनो, आपण जी जिल्हे पाहिलेले आहे या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो वर्ग होणार आहे, परंतु त्याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता, त्यांचे मंजूर झालेले होते, अशा फक्त सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंधरा दिवसाच्या आत खरीप पीक विमा, रब्बी पीक विमा जमा होणार आहे. मित्रांनो, ही होती सविस्तर अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.